मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला या शेतीचे सुंदर असे दर्शन घडवणार आहे, जिथे आपल्याला ऊसही बघायला मिळत आहे. अ, आंब्याच्या झाडाला मोहर आलेला आहे आणि इथे हरभरा पण आपण बघत आहात. या आंब्याच्या झाडाचा सुंदर अशा प्रकारचा मोहर. इथे एरंडीची पण काही झाडं आहेत. हा ऊस आहे आणि आपण थोडंसं पुढं जाऊया. इथे चिंच पण आहे. परत इथं आंब्याची काही झाडे आहेत. हा सुंदर अशा प्रकारचा हरभरा आपण बघू शकतात. हा गहू आहे आणि याच्यामध्ये पिवळ्या रंगाची जी फुले आलेली आहेत, अ, ही पण एक वनस्पती आहे. जवस असेल किंवा याचं नाव मला सांगता येणार नाही, पण आपण बघू शकतात हायवेवरून खूप छान असं दर्शन या शेतीचं होत होतं. पण एके दिवशी म्हणलं जाऊन काढूया व्हिडिओ त्याचा आणि तुम्हाला दाखवूया. हा गहू खूप छान आलेला आहे आणि इथं परत एकदा गहू त्यांनी थोडा उशिरा लावलेला आहे. घोडके पाटील यांची ही शेती आहे हायवेवरची. ऊस आणि रसवंती छोटंसं हॉटेल आहे त्यांचं आणि हॉटेल सांभाळत सांभाळत अ, कृषीभूषण आदर्श अशा पद्धतीची शेती सफेपूर येथील या घोडके पाटील यांची आहे. सर्व शेती मला माहीत नाही आजूबाजूची, पण ही मात्र निश्चित त्यांची आहे, कारण रोज या शेतीमध्ये ते आपले श्रमदान, आपला व्यवसाय सांभाळून करतात, अ, जोडधंदा. इथे पण अ, काही शेती आपण बघत आहात. या शेतीमध्ये ते दिसतात मला हायवेवरून जाताना. इथं पण चुका आहे, ते चांगल्या पद्धतीचं आलेलं आहे. हा मला वाटतंय जवस आहे का काय. इथं कांदा पण आहे. खूप छान हा शेतीचा परिसर आहे. इथे एक आंब्याचं झाड आहे, चिंच आहे, परत ही केळी बघू शकतात तुम्ही. विविध पद्धतीची झाडं इथे सध्या आहेत या शेतामध्ये आणि खूप छान असा हिरवागार परिसर हा शेतीचा आहे.
एक दिवस त्यांना त्यांचा व्हिडिओ घेऊया असं वाटलं. इथं पाईपलाईन केलेली आहे. हे आंब्याचं सुंदर अशा पद्धतीचं जुनं झाड आहे फार. त्याच्या खोडावरून बुंद्यावरून आपल्याला लक्षात येत असेल हे झाड किती जुनं आहे. थोडंसं पुढं जाऊन पण आपण ती त्यांची जी शेती आहे त्याचा व्हिडिओ घेऊया. इथे घास आहे पहा. आणि पुढे पण मला वाटतं कांदा आहे. कांद्याच्या ह्याला काही फुलं आलेले आहेत. हा घास आपण बघू शकतात त्यांचा. शेतीमध्ये अशा पद्धतीचे विविध प्रयोग केले पाहिजे. इथं बोरिंग दिसतोय, म्हणजे पाणी इकडचं त्यांनी आणलेलं आहे. या बांधावर पण भरपूर अशा पद्धतीची हिरवळ आहे. आणि पलीकडे त्यांचं सुंदर अशा प्रकारचं हॉटेल आहे, ते आपण नंतर दाखवूया कधीतरी. आणि इथं त्यांनी अशा प्रकारे शेततळं, हे जे आपण म्हणतो शेततळे, ही जी संकल्पना आहे, हे आंब्याचं झाड, हे शेततळं आपण त्यांचं बघू शकतात. सुंदर अशा पद्धतीचं हेच दाखवण्याचा प्रयत्न होता. त्यांची सुंदर अशा पद्धतीची शेती. सिंपल व्हिडिओ घेऊया म्हणलं, अखंड अशा पद्धतीचा, कुठेही एडिटिंग न करता जे येईल ते नॅचरली आणि नॅचरल बघण्यातच खरी मजा असते. थोडंसं पुढे जाऊनही आपण थोडीशी शेती बघूया. ही शेती कुणाची ती माहीत नाही, पण सुंदर अशा पद्धतीचा शेतीचा परिसर. इथं पाणी दिलेलं आहे सध्या ऊसाला. आणि हे, हे शेततळं, पेरूचे झाड, इथं जांभळ पण आहे, एरंड आहे. सुंदर अशा पद्धतीची शेती त्यांनी जपलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. घोडके पाटील, सफेपूर, तालुका जिल्हा बीड. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.